बोलो सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम.
श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. ही निवडणूक मित्रांनो फक्त राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी मध्ये नाही आहे. ही निवडणूक धर्म आणि अधर्मामधली निवडणूक आहे. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में ना सही तेरे सीने में ही सही, हो कहीं भी आग लेकिन ये आग जलनी चाहिए. Solapur शहराच्या, Solapur लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या या हिंदुत्ववादी कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मित्रांनो, ही सिद्धरामेश्वराची नगरी आहे. ही भूमी त्या ठिकाणी साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता या ठिकाणी एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी एक झालाय. हे या ठिकाणी Solapur च्या Solapur च्या या ठिकाणी राजकारणाची दिशा पुन्हा एकदा एकवटण्यासाठी इथला कार्यकर्ता एक झालाय, हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. मित्रांनो, या देशामध्ये पुन्हा एकदा हिंदुस्थानच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी यांना बसवण्यासाठी Solapur चा हिंदुत्ववादी कार्यकर्ता रक्ताचं पाणी करेल, प्रसंगी घाम गाळेल. त्या ठिकाणी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या Solapur चा खासदार करायला तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, ही निवडणूक ही निवडणूक कोणत्या वेळेस होते मित्रांनो? ही निवडणूक पाचशे वर्षानंतर गुलामीचा कलंक अयोध्येमध्ये पुसला गेला. पाचशे वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर त्या ठिकाणी प्रभू रामाचं तंबू मधलं मंदिर भव्य मंदिर बांधण्याचं काम ज्या प्रभू त्या ज्या नरेंद्र मोदीजीने केलं त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला मला अभिमान वाटावा असं मंदिर प्रभू रामाचं बांधलं, ज्या राम मंदिरासाठी आपल्या कोठारी बंधूंनी रक्त सांडलं, ज्या राम मंदिरासाठी हजारो कार सेवकांनी, लाखो कार सेवकांनी रक्ताचं पाणी केलं, बाबरी ढाचा पाडून त्या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बांधलं, त्या प्रभू रामाचं मंदिर बघण्याचं तुम्हा आम्हाला भाग्य लाभलं. आपल्या पिढ्याना पिढ्या गेल्या.
आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, अनेकांनी आपण रामकृष्ण हरी म्हणायचो, राम राम म्हणायचो, जय श्रीराम म्हणायचो, परंतु आपल्या मागच्या पिढीला राम मंदिर बघायला भेटलं नाही. त्यांनी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं सोनं करायचं काम प्रधानमंत्री मोदीजीने केलं. आणि त्यावेळेस त्यावेळेस ही निवडणूक घडते मित्रांनो. मित्रांनो, आग लागली आहे बावीस तारखेपासून, आग लागली बुडाला मित्रांनो. कारण ज्या प्रभू रामाचं मंदिर, प्रभू रामाचं मंदिर मोदीजीने बांधलं, मला अनेकांचे रिपोर्ट येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत मित्रांनो, बोले कि राम मंदिर बांधा, राम का मंदिर वो अयोध्या में उन्होंने बनाया, अल्लाह ताला उनको छोड़ेंगे नहीं हम, ऐसे बोल रहे हैं. मित्रांनो, माझा गंभीर आरोप आहे, निवडणूक आयोगाला सुद्धा माझी विनंती आहे, हात जोडून, मशिदीमधून फतवे निघतायत याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माझी तक्रार आहे निवडणूक आयोगाकडे, मी उद्या तक्रार करणार आहे, भविष्यात तक्रार करणार आहे की या ठिकाणी जे फतवे निघतायत या फतव्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि निश्चित मला विश्वास आहे की हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय तुष्टीकरणाचं, हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय दाढ्या चुरगळायचं, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार. देणार का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे. हे भगव्यांना हरायचं बघतायत, हे त्या ठिकाणी अशा पद्धतीचे फतवे करून परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा पराभव करण्याचा प्रयत्न हे करतायत. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, बाबासाहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी एक ऊसतोड कामगाराच्या मुलाला या Solapur चा उमेदवार होण्याचं भाग्य मला बाबासाहेबांच्या संविधानामुळे लाभलं. मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, भारतीय जनता पार्टीची एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू झाली, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काम केलं. पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पार्टीने काम केलं. परंतु काँग्रेसने काय केलं मित्रांनो? काँग्रेस अनेक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी या देशातील हिंदूंचा हिंदूंना कमी लेखण्याचं काम केलं, तुष्टीकरणाचं राजकारण करून या देशातील असणाऱ्या हिंदू समाजाला, अनेक असणाऱ्या छोट्या छोट्या समुदायाचा अपमान करण्याचं काम काँग्रेसने केलं. भारतीय जनता पार्टी काय म्हणते? भारतीय जनता पार्टी म्हणते या देशामध्ये लोकसंख्या कंट्रोल झाली पाहिजे, या देशामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे अर्थात समान नागरिक कायदा आला पाहिजे. समान नागरिक कायदा म्हणजे समान नागरिक कायदा म्हणजे त्या ठिकाणी या देशातील लोकसंख्या हिंदूंना जर दोन मुलं आहेत तर समोरच्यांनाही दोनच मुलं झाले पाहिजे, याचा याला समान नागरिक कायदा म्हणतात.
याला समान नागरिक कायदा म्हणतात. मित्रांनो, काँग्रेसवाले काही पसरवतात, आरक्षण संविधान बदलणार. मी या ठिकाणून सांगतो, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायची कुणाच्या बापामध्ये हिंमत नाही आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे. भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे आणि काँग्रेसला काय करायचं आहे? या देशामध्ये हिंदूंची जी संपत्ती आहे, या देशामध्ये बौद्धांची जी संपत्ती आहे, या देशामध्ये पारसींची जी संपत्ती आहे, या देशामध्ये असणाऱ्या शीख बांधवांची जी संपत्ती आहे, ती संपत्ती त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की आम्ही या संपत्तीचं त्या ठिकाणी वाटप करू. कुणाला वाटप करणार? ज्यांचे जास्त लेकरं आहेत त्यांना. हे चालेल का? हे चालेल का? मित्रांनो, हे खपवून घेतलं जाणार नाही. आमच्या हिंदूंनी, आमच्या बौद्धांनी रक्ताचं पाणी करून जी संपत्ती कमवली आहे, ज्यांना जास्त लेकरं आहेत त्यांना जर वाटणार असतील तर इथला असणारा हिंदू समाज शांत बसणार नाही. बसणार का? मित्रांनो, हे होऊ देणार नाही. काँग्रेसने जाहीरनाम्यात सांगितलंय. मित्रांनो, काँग्रेसने अजून काय सांगितलंय? काँग्रेसने सुरू केलंय मित्रांनो, मागासवर्गीयाचं आरक्षण काढून त्या ठिकाणी एका अल्पसंख्याकांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केलाय. ओबीसीचं आरक्षण काढून त्या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिमांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केलाय. याचाही आपल्याला प्रश्न विचारावा लागेल मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो फक्त राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी मध्ये नाहीये. ही निवडणूक धर्म आणि अधर्मामधली निवडणूक आहे. तुम्ही ठरवायचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे आपल्याला कुणाच्या बाजूने राहायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे फतवे निघायला लागले. फतवे आपल्या सगळ्यांनी या फतव्याला उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या Solapur मध्ये या ठिकाणी साखरपेठेमध्ये आपण कधी गेला असाल तर बघाल तिथल्या आपल्या हिंदूंची अवस्था काय. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या नावाखाली जो जुलमी कायदा या देशातील असणाऱ्या हिंदूंवर जो लावलाय काँग्रेस सरकारने, त्याच्या विरोधात जर आवाज उठवायचा असेल तर या Solapur चा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, या साखरपेठेमध्ये असणाऱ्या शंभर शंभर वर्ष आपले बांधव तिथे राहतात आणि त्या वक्फ बोर्डला वाटलं की नोटीस पाठवून देतात, ही जमीन आमची. असं कसं चालेल? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जर जर या ठिकाणी काँग्रेसचा खासदार झाला तर तो पहिला विरोध करेल समान नागरिक कायद्याला. क्या होगा बोले, अल्लाह ताला ऐसा करे नहीं चलेगा, बोलेंगे समान नागरिक कायदा नहीं चाहिए, म्हणतील का नाही?
मित्रांनो, समान नागरिक कायद्याच्या बाजूने मतदान करणारा खासदार पाहिजे का विरोधात मतदान करणारा पाहिजे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, Solapur च्या या Solapur मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉपर्टी याच्यावरती वक्फ कायद्याच्या अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. हे थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी Solapur चा खासदार हा भाजपाचा असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, या ठिकाणी समोर असणारा फोटो जो आहे आपली हिंदू लिंगायत परिवारातली नेहा हिरेमठ या भगिनीचा फोटो आहे. काय गुन्हा होता हिचा? काय गुन्हा होता? एक कॉलेजला शिकणारी हसत्या खेळत्या घरामधली एक मुलगी आणि तिची ज्यावेळेस हत्या चाकूने भोसकून केली जाते, या ठिकाणचा काँग्रेसचा उमेदवार म्हणतो त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. हो, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, परंतु तुमच्यामध्ये दम आहे का तुमच्यामध्ये की तो आरोपी फैयाज शेख आहे त्याचं नाव घ्यायची हिंमत आहे का यांच्यात? आहे का? आम्ही या ठिकाणून सांगतो, आमची हिंदू लिंगायत परिवारातील नेहा हिरेमठ हिची हत्या करणाऱ्या फैयाज शेखला हुबळीच्या भर चौकामध्ये फासावर लटकवला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल की ही निवडणूक त्या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल की पुन्हा एकदा आपल्याला Solapur मधील मल्लिकार्जुनाचं मंदिर Solapur च्या किल्ल्यामध्ये भव्य मंदिर करायचं, त्याच्यासाठी मतदान करायचं. मित्रांनो मित्रांनो आपल्याला विचार करावा लागेल, ही निवडणूक निवडणुका येतील जातील, परंतु निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांना मिळून येत्या काळात काम करायचंय आणि तुमच्यातलाच एक कार्यकर्ता इथं खासदारकीला उभा आहे. मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाहीये. ही निवडणूक मित्रांनो भगव्याचा सन्मान नाक राखणाऱ्याची आहे आणि आपल्या सगळ्यांना हिंदुत्वाला, हिंदू धर्माला आणि भगव्याला, जो भगवा जो भगवा आपला वारकरी घेऊन आळंदीपासून पंढरपूर पर्यंत येतो, जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या ताब्यातून ताब्यात असलेले किल्ले ताब्यात घेऊन जो भगवा गड किल्ल्यावरती फडकवला, जो भगवा आपल्या अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा त्या ठिकाणी चेतकवरती महाराणा प्रताप घेऊन या ठिकाणी अनेकांशी लढले, त्या भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्ही ठरवायचंय, तुम्ही ठरवायचंय मित्रांनो की या निवडणुकीमध्ये काँग्रेस असेल, पवारांची राष्ट्रवादी असेल, ओवेसीची एम I am असेल, या सगळ्यांच्या विरोधातली निवडणूक आहे मित्रांनो. ही आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे मित्रांनो. या हिरव्या सापाच्या नांग्या येत्या काळामध्ये ठेचायच्या असल्या येत्या काळामध्ये या हिरव्या सापांच्या नांग्या ठेचायच्या असल्या तर प्रभू रामाच्या विचाराचा या ठिकाणी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणाऱ्या कार्यकर्त्याला आपण लोकसभेमध्ये पाठवाल ही या ठिकाणी मला मला विश्वास आहे.